राहुल गांधी यांची न्याययात्रा सुरू आहे. 12 तारखेला गुजरातनंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये ही न्याययात्रा प्रवेश करेल. नंतर धुळे, माळगाव, नाशिक, वाडा मार्गाने ही यात्रा ठाणे येथे होणार आहे. 16 तारखेला ठाण्यात जांभळी नाका येथे सकाळी राहुल गांधी यांची सभा होणार आहे. मुलुंड येथे थांबणार, नंतर दादर चैत्यभूमी या ठिकाणी समारोप असणार आहे. 17 तारखेला महाविकास आघाडीची सार्वत्रिक बैठक मुंबई येथे होणार आहे. देशामधील ज्या पद्धतीचे वातावरण सुरू आहे त्यासाठी ही विशेष यात्रा आहे. 2014 पासून मोदी कारभार करत आहे. देशापुढे अनेक प्रश्न आहेत, लोकशाहीवर आघात होत आहेत. या सर्व गोष्टींवर न्याय मागणारी न्याय यात्रा आहे. ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. या लोकसभेसाठी शरद पवार यांची देखील मागणी आहे, मात्र काँग्रेसची देखील मागणी असणार आहे. पहिली जागा काँग्रेसची या ठिकाणी होती आणि काँग्रेसला मिळाली पाहिजे. जागा वाटपाचा निर्णय सुरू आहे. नवीन चेहऱ्याला संधी मिळणार आहे. सरकारमध्ये आपापसात याची भांडणे सुरू आहे. एक आमदार पोलीस ठाण्यात गोळीबार करतो, अनेक आमदार लोकांना मारत आहेत. शरद पवार यांनी जातीचा उल्लेख केला असे मला वाटत नाही. जरांगे पाटील यांची मानसिकता कोणत्या स्तरावर नेऊन ठेवली, याला जबाबदार कोण? महाराष्ट्रात जाती धर्माचे राजकारण करू नये ही आमची देखील अपेक्षा आहे. सोपे राजकारण म्हणजे जातीधर्माचे राजकारण, त्यामुळे सत्ता मिळण्यासाठी जातीधर्माचे राजकारण भाजप करत आहे. मूळ प्रश्नापासून विचलित करण्यासाठी भाजप पक्ष काम करतो आहे. राजकारणात आरोप प्रत्यारोप का घडतात हे जनतेला सर्व माहिती आहे.
राहुलजी गांधी यांची न्याययात्रा सुरू आहे आणि ती न्याययात्रा 12 तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आहे गुजरातमधून. त्यानंतर नंदुरबारनंतर धुळे, मालेगाव, नाशिक आणि आपल्या या मार्गाने म्हणजे वाडा मार्गाने ते आपल्याकडे भिवंडीमध्ये येते आहे. आणि 16 तारखेला सकाळी सुरुवात झाल्यानंतर भिवंडीच्या मुक्कामानंतर 16 तारखेला ते सुरुवात करतील आणि ठाण्यामध्ये त्यांची एक छोटी सभा आहे, परंतु गाडीतूनच ती हे केली जाते, त्याला स्टेज हे नाही. ती ठाण्यामध्ये सकाळी सभा त्यांची होणार आहे आणि त्यानंतर ते मुलुंड मार्गे मध्ये मुलुंडला हॉल्ट आहे आणि त्यानंतर चैत्यभूमीला तिचा समारोप या यात्रेचा केला जाणार आहे. 17 तारखेला एक पब्लिक मिटिंग ते करतायत आणि ती मिटिंग मुंबईमध्ये होणार आहे. ही आचारसंहिता ही काय म्हणजे आचारसंहितेची अडचण असण्याचं काही यामध्ये कारण नाही. ही राजकीय स्वरूप त्याला त्या आहेच आहे. त्या ती न्याययात्रा ही जी आहे ती विशेषतः आपण पाहतो देशामधलं जे वातावरण आहे आणि 2014पासून नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचं ज्या पद्धतीनं ते कारभार करतायत आणि ज्या पद्धतीनं अनेक गोष्टींच्या बाबतीत देशापुढं प्रश्न निर्माण झालेले आहेत. ते शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, अनेक लोकशाहीवर काही आघात होत असताना दिसत आहेत. या सगळ्या बाबतीतला न्याय मागणारी ही न्याय यात्रा आहे. त्यामुळे एक देश चालवत असताना जिथे काही उद्रेक होतो, काही काही गोष्टी घडतात, तिथं स्वतः देशाच्या प्रमुखांनी लक्ष घालणं आवश्यक असतं. आणि जिथं खरं दुःख आहे, अडचणी आहेत, तिथे त्यांनी जादा लक्ष देणं आवश्यक. आम्ही त्यांना म्हणजे मित्रांना निमंत्रण देतोच आहोत, रॅली करताही देतो आहोत, पब्लिक मिटिंग करता, शेवटच्या पब्लिक मिटिंग करता सुद्धा देतो आहोत. काँग्रेसचा आग्रह आहे आमच्यामध्ये असं आहे की राष्ट्रवादी जो पक्ष आहे माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा, त्यांचीसुद्धा मागणी भिवंडीसाठी आहे, परंतु आम्ही ही जागा काँग्रेसची आहे आणि ती काँग्रेसला मिळाली पाहिजे म्हणून आमचा आग्रह आहे. एकंदर या जागा वाटपाचाच निर्णय आता सुरू आहे. आम्ही नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न तर आमचा कायम राहिलेला आहे. एकंदर हा तिघांचा कारभार कसा चालला आहे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. एक अशांत वातावरण राज्यामध्ये सुद्धा आपण सर्वजण पाहतो की एक आमदार, एक लोकप्रतिनिधी गोळीबार करतो आणि तो पोलीस स्टेशनमध्ये करतो. ही आश्चर्यकारक गोष्टी आहेत. अनेक आमदार अधिकाऱ्यांना मारत असताना दिसत आहेत. आणि कालची तर घटना म्हणजे आश्चर्यकारकच आहे की आमदार आणि मंत्री यांच्यामध्येच धरपकड झाली आणि ते सुद्धा विधानसभेमध्ये होतंय, विधानसभेच्या प्रांगणामध्ये होतंय, विधानसभेच्या सभागृहाजवळ होतंय. हे सगळ्या दुर्दैवाच्या गोष्टी आहे. कोणताही कंट्रोल जो असतो म्हणजे तो आता नाही. त्यांचे सगळ्यांचे संयम सुटलेले आहेत आणि त्याच्यातून हे सरकारची प्रतिमा अत्यंत खराब ही पूर्णपणे महाराष्ट्र जनतेपुढे झालेली आहे. या तिन्हींमधला संघर्ष आता तर दिसतोच आहे, तो थोडा सुरुवात आहे ही, अजून तर खरा खरा पिक्चर पुढं आहे. म्हणजे ही तर ट्रेलर सुरू आहे, आता खरा सिनेमा तर आपल्याला जसजशी निवडणूक जवळ येईल तसं पाहण्यास मिळणार आहे. तर माननीय शरद पवार साहेबांनी कुठं जातीचा आरोप केला आहे असं मला दिसलेलं नाही. एकंदर जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये जे काही वक्तव्य त्यांचे झाले असतील ते त्या बाबतीत आम्ही सुद्धा, मी सुद्धा सभागृहात सांगितलं की आम्ही काय त्याची सहमत अशा आंदोलन याच्याशी होणार नाही, परंतु जरांगे पाटलांना मानसिकता या स्थितीला नेऊन ठेवण्यामध्ये कोण जबाबदार आहे हेही तपासलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जातीचं राजकारण करू नये, धर्माचं सुद्धा करू नये. आम्हाला राज्यघटना सुद्धा हे शिकवते की जात धर्म हे व्यक्तिगत पातळीचे असतात, त्यामुळे महाराष्ट्रात असं जाती धर्माचं राजकारणामध्ये उपयोग करू नये ही अपेक्षा आमच्या सगळ्यांची आहे. खरं म्हणजे राज्यघटनेनं राजकारण करत असताना धर्माचा उपयोग करू नका, जातीचा उपयोग करू नका हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
परंतु सोपं राजकारण करायचं असलं तर ते जाती धर्माचं नाव घेऊन केलं तर ते सोपं जातं, हे माहिती असल्यामुळे सत्ता मिळवण्याकरता भारतीय जनता पक्ष तसा उपयोग करत असताना आपल्याला निश्चितपणे दिसतो आहे. मूळ प्रश्नाकडे दुर्लक्ष जनतेचं व्हावं म्हणजे त्यांचं सुद्धा लक्ष दुसरीकडे विचलित करण्याकरता मूळ प्रश्नापासून. ठीक आहे, आता हे राजकारणातले आरोप प्रत्यारोप आहे, परंतु हे का कसं घडतंय याच्या पाठीमागे तर सगळ्या जनतेला माहिती आहे. गावातल्या किंवा तुमच्या साध्या रस्त्यावरच्या माणसाला विचारलं तर हे काय चाललंय नेमकं, हे सरकार कसं बनतंय, संघर्ष कसे होत आहेत, त्याचे सगळे कारणं सामान्य माणूस सुद्धा समजून सांगेल.
Loknayak news.